मित्रांनो, सोशल मीडियावर दर दिवशी अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून तुम्हाला विचार करायला भाग पडेल. कशी एक लहान मुलगी मृत्यूच्या दारातून थोडक्यात बचावून मागे आली. नक्की काय घडले व्हिडिओमध्ये, चला तर मग जाणून घेऊयात. व्हिडिओमध्ये दिसतंय की एक लहान मुलगी रस्ता ओलांडत असताना अचानक तिला पाण्यातून करंट लागतो. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या व्हिडिओत हे दृश्य सरळ दिसत आहे. रस्त्यावर उपस्थित असलेले इतर लोक मुलीला वाचवण्यासाठी पुढे सरसावतात, परंतु पहिल्या व्यक्तीला तिच्याजवळ जाताच पाण्यातून वाहणारा करंट जाणवतो आणि तो तसाच माघारी फिरतो. रस्त्यावरून जाणारा दुसरा वयोवृद्ध कपड्याच्या सहाय्याने तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो, परंतु तेही अपयशी ठरतात. त्यानंतर त्या वयोवृद्धाला दुसरा एक व्यक्ती लाकडाची काठी देतो. लाकडाच्या काठीच्या सहाय्याने हा वयोवृद्ध व्यक्ती त्या मुलीला करंटपासून मुक्त करतो आणि तिला खेचून तिचा जीव वाचवतो. ही चित्तथरारक घटना सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून सर्वच नेटकरी एका मुलीला वाचवल्याबद्दल त्या वृद्ध व्यक्तीचं कौतुक करत आहेत. व्हिडिओ जर पूर्ण पाहिला असेल तर नक्कीच आपल्याही प्रतिक्रिया आमच्यासोबत शेअर करा.
दोबारा कहेंगे फिर।
हाँ, लकड़ी से छोड़ देता है ना, इसीलिए जिसको करंट लगे।